तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत करतो. मित्रांनो, मी आज तुम्हाला घेऊन आलो आहे जवळा बाजारामध्ये आलेलो आहे घेऊन. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्याची शेळ्याची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करतो. तर पाहू शकता मित्रांनो, आज दिनांक मित्रांनो 15 फेब्रुवारी 2026, वार रविवारचा आठवडी शेळी बाजार आहे. या बाजारामध्ये तुम्हाला गावरान, उस्मानाबादी, काठेवाडी पण येतात कधी मधी. जास्त करून तर गावरान आणि मोंडाती शेळ्या या ठिकाणी या बाजारामध्ये खूप मोठ्या मापाचे भेटून जातील. तर पाहूया कोण्या क्वालिटीची शेळ्या बाजारामध्ये आलेल्या आहेत. संपूर्ण शेळ्याची काय किंमत आहे तुम्हाला Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल पाहायला भेटणार आहे. खूप बाजाराचे व्हिडिओ आपल्या चॅनल आलेले आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि तुम्हाला असे शेळी बाजाराचे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर तुम्ही आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा मित्रांनो, कमेंट करा. तर मित्रांनो, समोर पाहू शकता उस्मानाबादी शेळी आहे मित्रांनो, खूप मोठ्या मापाची शेळी आहे. कासाला दोन बकरे आहेत. हाईट पाहू शकता शेळीची, एक नंबर शेळी आहे. तर काय सांगले दादा किंमत तिची?
तिचे 45,000.
सांगायची मित्रांनो 45,000 आहे, कमी जास्त कमी जास्त होईल. दोन्ही पण बकरी आहेत ना?
दोन्ही बकरी.
दोन्ही पण बकरी आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, शेळीची पण क्वालिटी पाहू शकता. प्युअर उस्मानाबादी म्हणजे शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर दादा फोन नंबर सांगितला.
9665231400.
आणि किती वितान शेळी आहे ही?
तिसऱ्या येताना.
तिसऱ्या वितान शेळी आहे. कासाला दोन्ही पण बकरे आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर दादाचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो, बाजारामध्ये किंमत सांगायची असते, 45,000 सांगायले, थोडं कमी जास्त होईल व्यवहारामध्ये. तर मित्रांनो, पाहू शकता दोन्ही पण होंड्याती शेळ्या आहेत, प्युअर होंड्याती शेळ्या आहेत. तर हिची काय सांगली हो अलीकडची किंमत?
तिची 25.
हिची मित्रांनो 25,000 किंमत सांगायले. किती वितान शेळी आहे आता ही?
ती तिसऱ्या नाही, दुसऱ्या नाही पाच.
तिसऱ्या नाही, 25,000 किंमत सांगायला तर. आणि हिची काय म्हणली किंमत?
तिची 23.
23,000. की पहिल्यांदा आहे का?
दुसऱ्यांदा आहे बघा.
हे दुसऱ्या नाही. तर किंमत मित्रांनो सांगायची आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असतो, किंमत फक्त बाजारात सांगायची असते. तर कमेंट पण खूप करत लोक करतात, महागडा बाजार आहे, महागडा बाजार नाही मित्रांनो. किंमत फक्त या पर्याय सांगायची अशी, कमी जास्त होईल. तर कमी जास्त होईल ना किंमत?
कमी जास्त होईल ना. हे चार दात आहे.
हां, हे अलीकडे चार जात आहे, पलीकडचं?
नेमकी नेमकी आली जातात.
नेमकी आलेली आहे. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, तुमच्या समोर आहे. फोन नंबर सांगा तुमचा.
9673069560.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. आडलची क्वालिटी पाहू शकता. किती दिवस घेता ना तुम्ही विलायला?
ती 8 दिवसात येते, हिला तर 15 दिवस लागतात.
पलीकडची 15 दिवस घेईन आणि अलीकडची 8 दिवस घेईन. तर पाहू शकता, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर मित्रांनो, पाहू शकता दोन्ही पण शेतकऱ्याचे आता खूप मोठ्या उपाय शेळ्या आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता. आता हिची काय सांगली किंमत? हिची काय किंमत सांगली? 30,000 का? किती वितान शेळी आता ही? किती विलेली आहे?
तीनदा.
तीनदा विलेली आहे. हिची काय म्हणली किंमत?
याचे 30,000.
हिची 30,000. दोन्हीची पण 30-30 हजार किंमत सांगायची मित्रांनो. तर कमी जास्त किंमत होईल ना? कोण्या गावचे दादा हे शेळ्या?
कळंबा.
कळंब्याचे आहेत का? तुझा फोन नंबर सांग.
9604 03 5618.
आता किती दिवस घेता ना विलायला?
हा?
किती दिवस घेता ना आता?
60,000.
दोन्हीची मित्रांनो 60,000 किंमत सांगायला. तर क्वालिटी पाहू शकता, एक नंबर मोठ्या मोठ्या शेळ्या आहेत, शेतकऱ्याच्या आहेत मित्रांनो. मागाल छोडूमध्ये कमेंट आलेली आहे, शेतकऱ्या शेळ्या दाखवा. तर समोर घे थोडं. क्वालिटी पाहू शकता, दोन्हीची पण 30-30 हजार सांगायची आहे मित्रांनो, कमी जास्त होईल. मोठ्या मोपाच्या शेळ्या आहेत.
कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, क्वालिटीला पैसा या ठिकाणी बाजारामध्ये द्यावा लागतो तुम्हाला. येस.
नाडेगावचे साहेब.
चार आणलेत का?
नाडेगाव, नाडेगाव.
हिची काय चांगली?
ह्या गाभण्या आहेत दोन.
दोन गाभण आहेत का? दोन्ही गाभणीची काय चांगली किंमत?
दोन्ही गाभणे सांगायला 35,000.
दोन्हीची 35,000. किती वितान आहेत?
ह्या आता दुसरी आहे त्या होतात.
दुसऱ्या वितान आहेत मित्रांनो, दोन्ही पण गाभण आहेत. किती महिन्याची लागण आहेत आता?
ह्या आता समजा 15 दिवसांनी येणार आहे.
15 दिवस येणार आहेत. पिली आहेत का?
त्या पाठी आहेत दोन.
हा, हिची काय म्हणली किंमत?
तिची सांगा 22.5.
22,500 मित्रांनो. दोन पाटी तिच्या खाली आहेत ना? हे पिली आहेत ना?
हा, हे हे काळे.
काळे मित्रांनो, पलीकडचे पिली आहेत हिचे. दोन्ही पण पाटी आहेत हिचे आता. आणि हिची काय म्हणली किंमत?
तिची 24,000 मागायला.
हे दोन पिल्ले अलीकडचे. पाठ बकरा आहे मित्रांनो, पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता. या दोनशे खाली पाठ बकरा आहे हिच्या खाली, हिच्या खाली पाठ बकरा आहे आणि हिच्या खाली मित्रांनो दोन्ही पण पाटी आहेत. तर कोण्या गावची आहेत या?
नाडेगाव, नाडेगाव.
तुमचा फोन नंबर सांगा.
हा, 7350 175931.
हा. कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता दोन पाटी आहेत. काय सांगले दोन्ही पाटीची किंमत हो?
दोन्हीचे 26 सांगितले.
दोन्हीची मित्रांनो 26,000 रुपये किंमत सांगायची. गाभण आहेत का आता?
दोन्ही गाभणे आहेत.
हा, किती महिने लागणार आहेत?
ही आता 2-4 दिवसाली येते, हिला महिना लागतो.
हिला महिना लागते मित्रांनो, हिला 2-3 दिवस घेईल. कोण्या गावचे आहेत?
आसोल्याच्या.
तुमचा फोन नंबर सांगा.
7620806486.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. दोन्ही पण गावरांमध्ये आहेत. ही कोण्या गावची आहे? काय सांगली किंमत याची? 17,000 मित्रांनो. गाभण शेळी आहे, प्युअर गावरामध्ये आहे. तर किती विलेली आहे? किती विलेली आहे? तीनदा विलेली आहे. तर मित्रांनो पाहू शकता, कोणाला पाहिजे असेल तर. किती म्हणली किंमत?
17,000.
फोन नंबर सांगा तुमचा.
7499 749974 8467.
हा. तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो पाहू शकता, शेतकऱ्याचे खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या बाजारामध्ये आलेल्या आहेत. कोण्या गावची आहे बापू शेळी? तर काय सांगली किंमत तिची?
24, 24.
24,000. गाभण आहे का?
हो.
किती महिन्याची गाभण आहे?
8 8.
8 दिवस घेईन मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर फोन नंबर माहिती आहे का तुम्हाला बापू? बापूला फोन नंबर माहीत नाही मित्रांनो. तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये गावरान शेळ्या भेटून जातील आपल्या जवळ बाजारामध्ये. मागलच्या हप्त्याचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनल जाऊन. खूप चांगल्या क्वालिटीच्या मोठ्या मोठ्या शेळ्या आलेल्या आहेत. मित्रांनो पाहू शकता गावरान शेळ्या शेतकऱ्याचे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेतकऱ्याच्या शेळ्या दाखवतो सुरुवातीला, नंतर व्यापारी दाखवतो. तर काय सांगली होईची किंमत? 15,000. किती महिन्याची लागण आहे? 2 महिन्याची लागण आहे का? तर किती विताने शेळी असणार आता ही? कोण्या गावची आहे? तुमचा फोन नंबर सांगा. हा.
हां, कमी जास्त किंमत होईल ना? तर मित्रांनो, पाहू शकता, दोन्ही पण शेतकऱ्याचे आहेत. काय सांगली दोन्हीची किंमत हो? दोन्हीची किंमत काय सांगली? 15,000 का? किती? 50,000 का? तर किती वितान शेळी असणार आता या?
दोन दोन इथं.
आता पिल्ले आहेत का याच्या खाली?
हो, दोन दोन पिल्ले.
दोन दोन पिल्ले आहेत मित्रांनो. कोण्या गावचे शेळी आहेत म्हणले? रेगावचे आहेत का? फोन नंबर माहिती आहे का तुम्हाला? सांगा.
7083.
7083.
11 74 31.
11 74 31. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे त्यांचा. दोन्ही खाली दोन दोन पिल्ले आहेत. मित्रांनो, समोर पाहू शकता शेतकरी शेळी. मित्रांनो, क्वालिटी तुमच्या समोर आहे. काय सांगली व्हायची किंमत?
35.
35,000 किंमत सांगायला. तर कोण्या गावची शेळी आहे आता ही? आजार सोंड्याची आहे. तर हे पाठबकरा आहे का हे?
पाटबोकुडे.
हे पाठबकरा आहे मित्रांनो याच्या खाली. किती विलेली शेळी आहे आता ही? किती विलेली आहे? दुसऱ्यांदा आहे का? तुमचा फोन नंबर सांगा आता.
7620176554.
कमी जास्त किंमत होईल ना?
जास्त होईल.
मित्रांनो, कमी जास्त किंमत होईल. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, यांच्यापाशी मित्रांनो टॉप क्वालिटीच्या गावरान शेळ्या असतात. मित्रांनो, आज पाहू शकता जवळ बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आणलेल्या आहेत. दोन्ही पण गाभण आहेत का? तर काय सांगली किंमत याची?
दोन्हीचे 50,000.
सांगायची 50,000 आहे.
हो.
कमी जास्त होईल?
द्यायचे 48ला.
48 देणार आहेत. तर आता किती महिने लागणार आहेत?
याला झाले 15 दिवस.
आणि किती किती विताना शेळ्या आहेत या?
दुसऱ्या तिसऱ्या.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
9960729624.
तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो, यांच्यापाशी खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आहेत मित्रांनो. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, पाट आहे मित्रांनो.
पाट आहे.
एक तिच्या खाली पाच आहे, पाट आहे आणि प्युअर क्वालिटीमध्ये मित्रांनो शेळी आहे. तर काय सांगली हिची किंमत?
22,000.
22,000. किती वितान शेळी आहे?
ही तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. क्वालिटी तुमच्या समोर आहे. तुमचा फोन नंबर सांगा एकदा.
9011753220.
मित्रांनो, नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, आपल्या हनुमान भाऊन तीन शेळी आणलेले आहेत. भाऊ, तिन्ही पण गाभण आहेत का?
एकीला पाड वगैरे, त्या दोन गाभण आहेत.
या मित्रांनो, पलीकडे दोन गाभण आहेत. हिची काय चांगली किंमत? हिचे साडे पाठ बकरा आहे मित्रांनो. ती पलीकडचा पाठ बकरा आहे मित्रांनो हिच्या खाली. आणि या दोन गाभांची काय सांगली?
242.
दोन्हीची मित्रांनो 42,000 किंमत आहे. या दोन्ही पण गाभण आहेत. किती वितान शेळ्या असतात दादा या?
दुसऱ्या आहे, दुसऱ्या.
दुसऱ्या वितान शेळ्या आहेत. तर क्वालिटी पाहू शकता, एक हुंड्या हातीमध्ये आहे, एक गावरामध्ये आहे. टॉप क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर दादा, तुझा फोन नंबर सांग.
7620404644.
मित्रांनो, नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो, यांच्यापाशी पाहू शकता, दोन गावरान शेळ्या आहेत आणि एक हुंड्या.
दोन पिले तर ही गाभण आहे, खाली.
तर हिची काय सांगली गाभांची?
सांगा 23,000.
23,000 किंमत आहे. किती वितान का शेळी असणार आता ही?
चौथ्याने.
चौथ्या वितान शेळी आहे मित्रांनो, गावरामध्ये आहे. तर या दोन पिलीवाली शेळीची काय सांगली?
सांगा 21,000.
21,000 आहे. आणि पाठबकरा घ्यायच्या खाली?
हिसाबाने. तिच्या पाठी दोन.
दोन्ही पण पाटी आहेत. किती वितान शेळी आहे ही?
दुसऱ्याने.
दुसऱ्या वितान आहे का? हिची काय सांगली?
गाभण आहे?
नाही, खाली.
खाली आहे. दुधाची मित्रांनो सडी आहे. तर कोणाला गाभण आणि चढी आणि पिलेवाली पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
8806940186.
कोणाला पाहिजे असेल मित्रांनो, नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो, पाहू शकता शेतकरी शेळ्या आहेत मित्रांनो, दोन्ही पण टॉप क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत. हा, दोन्ही पण विलेले आहेत का गाभण आहेत?
एक गाभणी आहे, एक दोन बकरी आहेत.
तर गाभांची काय सांगली किंमत?
28.
28,000 किंमत सांगा. किती विताना शेळी आहे सांगता ही?
एक तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो, मोठ्या उपाय शेळी आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा शेवटला नंबर पण देतो. हिची काय सांगली पिलीवालीची?
तिचे 27,000, दोन बकरे.
दोन बकरी आहेत का? 27,000 मित्रांनो किंमत सांगायला तर दोन बकरी आहेत तिच्या कसाला. आणि कोण्या गावची शेळ्या आहेत ह्या?
दगडगाव.
तुमचा फोन नंबर सांगा.
9975413926.
दोन आणले होते का?
तीन.
तीन आणलेत का? तीन शेळ्या आणल्या होत्या. कोणती आहे दुसरी? ही पिलीवाली का?
तिला दोन पाटी.
हिला दोन पाटी आहेत मित्रांनो. किती म्हणली किंमत तिची?
23.
23,000 मित्रांनो. यांच्यापाशी दोन पिल्लेवाली शेळ्या आहेत आणि एक गाभण आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. शेतकरी आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, पाहू शकता, गाभण आहे का? गाभण. काय चांगली पाहिजे किंमत?
सांगायचे 18,500.
18,500 किंमत सांगायला मित्रांनो. यांच्यापाशी खूप मोठ्या मोठ्या शेळ्या असतात मित्रांनो. 12 महिने ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या असतात. तर कोणाला पाहिजे असेल तर किती म्हणला किंमत तिची? 18,000?
तिचे 18,000.
कमी जास्त होईल ना?
कमी रमी होईल.
किती होत्या शेळी आहे?
ती तिसरे येतात.
तुमचा फोन नंबर सांगा एकदा.
9665231400.
कोणाला पाहिजे असेल मित्रांनो, नंबर दिला आहे त्यांचा. आणि त्यांच्यापाशी मित्रांनो ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या कधी पण भेटून जाते तुम्हाला. प्युअर उस्मानाबादी शेळी आहे, दोन्ही पण बकरे आहेत. नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर मित्रांनो, तुम्हाला मी आजचा संपूर्ण जवळा बाजारच्या संपूर्ण शेळी बाजार दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. जास्त का मोठा एवढं झालेला नाही, 11 मिनिटात जवळपास एवढं झाला असेल. तर शेळी बाजार कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि बाजाराच्या संपूर्ण शेतकऱ्याच्या शेळ्याची काय किंमत आहे, व्यापारी शेळ्याची काय किंमत आहे, संपूर्ण शेळ्याची किंमत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. जवळपासच्या संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजेत, त्यामुळे असं कोण शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. व्हिडिओ थांबवतो इथंच.